मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासूनच मुंबई आणि ठाण्यामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. मान्सून एक आठवडा आधीच केरळमध्ये दाखल झालाय. पुढचे दोन दिवस मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. संपूर्ण राज्याला पावसाचा रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. तर काल रात्रीपासून मुंबई, ठाणे, महामुंबई परिसरात जोरदार पाऊस पडतोय. रात्री अकरा वाजता मुंबई आणि ठाणे परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली. मुंबईतही अनेक ठिकाणी जोरदार पाऊस कोसळलाय. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. सध्या मुंबईला रेड अलर्ट देखील घोषित करण्यात आलाय. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर आहे. काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास मुंबई आणि परिसरात पावसाला सुरुवात झाली होती. ती सकाळपर्यंत पाऊस सुरूच होता. सकाळी पाच नंतर मात्र रिमझिम पावसाला सुरुवात झालेली. मी आहे आता दादर सिटी या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकतो आपण सर्वत्र पावसामुळे रस्ते ओले चिंब झालेले पाहायला मिळत आहेत. मान्सून आठ दिवस आधीच येणार असल्याचं हवामान खात्याच्या वतीने वर्तवण्यात आलेलं आहे. त्यामुळे प जवळपास बारा ते पंधरा वर्षानंतर मान्सून वेळेच्या आत येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर या पावसाची तयारी म्हणून शेतकरी सुद्धा कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. तर मुंबई मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका असेल ती सुद्धा कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणी नाल्यातले गाळ काढण्याचं प्रमाण आहे ते सुद्धा वाढण्या वाढलेलं आहे. लवकरात लवकर गाळ काढण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्याची जी कामं सुरू आहेत ती सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात मुंबईत जेव्हा पाऊस पडेल त्यावेळेस मुंबईकरांना त्रास होऊ नये यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा रस्ते पाहणी दौरा केला होता, नाले सफाई दौरा केला होता, आशिष शेलार यांनी सुद्धा केला होता आणि तसे निर्देश महापालिकेला दिलेले आहेत.
हो
त्यामुळे लवकरात लवकर हे सगळं काम आहे ते झालं पाहिजे.
नक्कीच मनोज, तर मुंबईमध्ये पावसाचा रेड अलर्ट अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं महापालिका देखील लक्ष ठेवून संपूर्ण काय परिस्थिती आहे यावर. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.